दुकानदारा पाणी वळण योजना ती पूर्ण करावं लागणार आहे त्या बिताग्याच्याही लोकांना अपूर्ण योजनेमुळे त्रास होत आणि खालच्या खालच्याही लोकांना कधी कधी आढळ्याची धरणं भरली जात नाही मुळा भागामध्ये आपल्याला लोअर आंबीत करावं लागणार आहे आंबीच्याच क्षमतेचं दोनशे एम सी पीच लोअर आंबीत शिश्वत लवाडीच्या मध्ये जे धरण आहे ते आपल्याला करावं लागणार आहे भविष्याच्या काळामध्ये त्याचबरोबर दादा गोडबोले गेटचा प्रश्न आज सांगून जा की पिंपळगाव खांडची जी उंची वाढवायची ती आम्ही गोडबोले गेटच्या माध्यमातून वाढून देऊ आणि ह्या तालुक्याचा मुळेचा आणि आढळचा प्रश्न खर तर पन्नास एकरामध्ये एमआयडीसी दिली एमआयडीसी तेवढ्या छोट्या जागेत मंजूर होणार नाही असं म्हणणं होतं पण दादानी खास बाब म्हणून दिली तिचं रुपांतर भविष्यामध्ये तिथे जवळजवळ जो, जो पाचशे सातशे एकर जमीन भेटणार आहे तिथं तरुणांच्या हाताला काम भेटणार आहे खर तर बारामतीचे युवराज आले होते दादा तुमचेच भाऊ बन त्यांनी जावही सोयोब लावला की कि म्हणे किरण लांब्यांची शिलवासामध्ये कंपनी आहे कदाचित तुम्ही सगळ्यांनी मला भेटबीर दिली का काय मला माहीत नाही जाऊन पाहावं लागणार आहे खोट सांगायचं पण रेटून सांगायचं ते म्हणे किरण लामट्याचे पुण्यात बंगलेत मुंबईमध्ये बंगलेत अरे चाव्या तरी द्या राहू आणि लक्षात ठेवा माझ्या प्रश्नाकडे मी जे बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या त्यांनी सरळ तुम्हाला इशारा दिलाय की मला माझ्या मतदारसंघाला इथलं पाणी पळवायचंय तयार आहेत का तुम्ही मग जे पाणी पळवायला आले त्यांच्या उमेदवाराला जागा दाखवणार का नाही तुम्ही तयार राहायचंय यांना धूळ चारायचे विस्तार केला आगसी धन्यवाद धन्यवाद थोडा वीस तारखेपर्यंत जोर राहू द्या ना दोन भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे बिरसा मुंडा लक्षा ठाकर रा या ठाकरेचा आणि yes, प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न आहेत yes, पश्चिम पट्ट्यामध्ये गेलं आता काय अफवा सोडायला सुरुवात केली आहे खरं तर इको सेन्सिटिव्ह झोन काय किरण किरण लांब्याच्या काळामध्ये आला नाही अभयारण्याचा प्रश्न काय किरण लहान काळामध्ये तयार झाला नाही परंतु आता स्वतःच्या हॉटेलच्या कोणीतरी चौकशा लावल्या आणि आता जनतेच्या आड लपत म्हणतोय की आदिवासी तरुणांचा आता रोजगार हिसकावला जाणार आहे म्हणताय कसं की आदिवासी पोरांचे जे उद्योग आहेत ते उद्ध्वस्त होणार आहे अरे लबाड बोट्यां no! आतापर्यंत त्या आदिवासी तरुणांच्या हाताला काम भेटू दिलं नाही शनिवार रविवारच्या दिवशी पर्यटनातून रोजगार भेटतोय म्हणून तुम्ही बीएसएनएलच्या केबल कापल्या जे करणे करून पर्यटक तिथपर्यंत पोहोचू शकला नाही पाहिजे करोनाच्या काळामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये लोकांना जाऊ नाही दिलं तिथल्या यंत्रणेला सांगितलं माग सोडू नका आमचेच घर भरली पाहिजे खरं सांगा आतापर्यंत घाटघर चोंडे रस्ता का झाला नाही कारण घालघर सोने रस्ता झाला तर त्या पश्चिम पट्ट्यामध्ये पहिले पर्यटक येणार आहे सामान्याच्या लेकरांना उद्योग भेटणार आहे आजही तुम्हाला सांगतो या किरण लामटेने काय केलं काय दिवा लावला तर या पश्चिम पट्ट्यामध्ये सत्त्याऐंशी कोट रुपये देऊन तो रिंग रोड आहे तो कॉन्क्रीटचा केला हरिशंद्रगडापर्यंतचा जो रस्ता आहे हरिचंद्रगडा गडापर्यंत जो रस्ता आहे तो कॉन्क्रीटचा मंजूर केला राजूर पासून रस्ता रुंद केला इकडं तालुक्यातल्या रस्त्यांची अवस्था बदलली सगळे रुंदी साहेब रस्ते झाले अरे मग तुम्ही सांगा तुमची पोट का दुखताय सामान्यांची लेकरं टेंट लावताय सामान्यांची लेकरं पर्यटनातून रोजगार निर्माण करताय तुमच्या हॉटेलला लोक कमी यायला लागले तुम्ही लगेच म्हणायला लागले तिकडले टेंटला परवानगी नाही त्यांना बंद करा फॉरेस्ट व्हॅर सांगितलं की ह्या पश्चिम पट्ट्यात ज्या बिगर परवान्याच्या टेंटार परवानगी कसली जल जंगल आणि जमीन आमचा अधिकार आहे आदिवासींचा तुम्ही कोण सांगणार आहे या निमित्तानं तुम्हाला सांगतो या तालुक्याचा ह्या मायभूमीतला जो जो कुणी बंदरदारा परिसरात जाईल त्याला जो टोल आहे टोल फॉरेस्ट चा इथून पुढे द्यावा लागणार नाही फक्त आयडेंटिटी कार्ड घेऊन जा आणि चंद्रगडाच्या पट्ट्यामध्ये रोजगार निर्माण झाला आता आपण खर तर टाकेपासून पाच पट्टा तिरडा तिथून खाली जो रस्ता जातोय त्या रस्त्याला सुद्धा हा मधून कॉन्क्रीटचा रस्ता येतोय आणि तो शिन्नरच्या हद्दीमध्ये पर्यंत जातोय ठाणगावला जातोय त्याही भागातलं पर्यटन आहे आतापर्यंत या नुरा कुस्तीनं सगळी जनता यानं हानल्यासारखं करायचं त्यानं मार खाल्यासारखं करायचं चाळीस वर्ष वाया घालवली चाळीस वर्ष जर किरण लांबते दोन वर्षात रस्ते करू शकतो किरण लांबते दीडशे दोनशे शाळा खोल्या बांधू शकतो गावागावात मोठे मंडप बांधू शकतो गावागावात बौद्ध विहार बाजू शकतो एमआयडी सांगू शकतो अकोल्याच स्टँड छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्याचं रिन्युशन करून लोकार्पण करतो त्या बाजार तळाची काय अवस्था होती या बाजार तळात माझ्या माईच्या माझ्या बापाच्या पायाला चिखल लागत होता चिखलात बसायला लागत होता पावसाळ्यात त्यावेळेला कुणी का नाही लक्ष दिलं तहसील अवस्था काय होती तालुक्याला येणारे रस्ते कसे होते ज्या हद्दी पहिले लोक म्हणायचे सिन्नरला गेले की चांगले रस्ते जुन्नरला गेले की चांगले रस्ते संगमनरला गेले की चांगले रस्ते इगतपूरला गेलं की चांगले रस्ते आता लोक म्हणतात अकोल्या तालुक्यात आला की चांगले रस्ते म्हणतात की नाही अरे बदलली अकोल्या तालुक्याची ओळख उद्या पाण्याचा प्रश्न झाला तर या दंडांडक्या पुढाऱ्याविरुद्ध कोण लढणार आहे यांच्यात हिंमत आहे का ते उभे राहिले त्यांच्यात आढळ्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला मुळ्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला कॅनाचा प्रश्न झाला त्यावेळेला आवाज उठवणारा हा किरण लांबट्या आणि म्हणून भविष्याच्याही काळामध्ये मला तुम्ही संधी द्यावी दोन वर्ष करोनाचा काळ एक वर्ष सत्तेच्या बाहेर तरी एवढा मोठा निधी आलो आजी दादा पवार साहेबांसारखे नेतृत्व आपल्या मागे भविष्याच्या काळामध्ये आपल्याला अकोल्या तालुक्यात दादा शब्द देऊन दा जा की एखादं मोठं मेडिकल कॉलेज आम्ही काढून देऊ आजी दादा शब्द देऊन जा की इंजिनिअरिंग कॉलेज डिप्लोमा कॉलेज आम्ही अकोल्या तालुक्यात उभी करू कारण ती आमची तालुक्याची गरज आहे निसर्गानं आम्हाला भरपूर दिलं पण निसर्गाने भरपूर दिलेत आता रस्ते गेलेत पर्यटन फुडल तरुणांच्या हाताला काम भेटेल पण आमच्या शिक्षणाचं काय म्हणून आम्हाला पाच वर्षात दादा तुम्हाला विनंती करतो की एखादं मोठं मेडिकल कॉलेज भले गव्हर्नमेंटचं द्या एखादं इंजिनिअरिंग कॉलेज द्या आमच्या पोरांना शिकू द्या नर्सिंग कॉलेज द्या आमच्या पोरं शहाने उद्या आतापर्यंत दाबून ठेवले होते पश्चिम पट्ट्यातील आदिवासी तरुणांना पर्यटनाच्या रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून द्या की जेणेकरून त्यांच्या हाताला हे भेट लाडक्या बहिणींना पैसे भेटले बऱ्याच जणांच्या पोटात दुखल बरेच जण कोर्टात गेले बरेच जण म्हणताय की अरे ही योजना खोटी आहे पैसे भेटणार नाही साडेसात हजार रुपये भेटले का आणि आता पंधराशे ते एकवीसशे रुपये करणार आहे हे घराघरात सांगा दोन हजार ला एक रुपया पीक विमा काढला त्यावेळेला काय म्हणतो त्या विरोधात अरे एक रुपयात कुठे काय पीक विमा येतोय काय येण्यात काढताय का आता का? का? एक रुपया बंद पडायला आला हे लोक म्हणे भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अरे एक रुपया पीक विमा काढला दोन हजार तेवीस चे पैसे आले का नाही खात्यावरती अनुदान आलं ना यस मग दुधाचं अनुदान सात रुपयाप्रमाणे भेटलं ना लाईटचं बिल साडेसात एचपी पर्यंत झिरो झालंय ना इथून मागचंही भरायचं नाही ना आता दादा विनंती करतो की साडे बारा एचपी पर्यंत बिल पुढच्या वेळेला आपलं सरकार येणार शेतकऱ्यांसाठी माफ करा वादा म्हणजे दादा आणि दादा म्हणजे वादा दादा बोलले ते बोलले असं जनतेसाठी धडक नेतृत्व जे आहे निर्णय घेणारं नेतृत्व आहे आणि दहा वेळा ज्यांनी अर्थसंकल्प साजरा केला आणि सगळ्यात उत्कृष्ट अर्थसंकल्प राहिला असं नेतृत्व आपल्या माग आहे आदिवासी भागामध्ये जे आदिवासींचं बजेट आहे सांगतात हे वापरलं गेलं नाही मी सांगतो की आतापर्यंत त्रेपन्न चोपन्न वेळा बजेट झालं त्यावेळेला तीन वेळा फक्त बजेट पूर्ण वापरलं गेलं आणि ह्या वेळेला या, या सरकारनं पूर्ण बजेट वापरलंय काही अफोआरू नका पोलीस भरती ना शिक्षक भरती ना सिपाई भरती का बरं इत्यादी दिवस तुम्ही थांबले होते आणि कुणासाठी थांबले होते कारनाला नाव ठेवणाऱ्यांना ना। तीन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं का नाही त्यावेळेला काही केलं अरे प्रत्येक महामंडळाला ताकद दिली आहे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय मग अल्पसंख्याक समाज असो सामाजिक न्यायाचा प्रश्न असो नाहीतर मग महामंडळ असो या सगळ्यांना निधी देण्याचं काम या सरकारनं केलंय म्हणून आज शपथ घेऊन जा की इलेक्शनला आपल्या पोराबाळांना दारू पाचतील त्यांना धूळ चारायची आहे जे पोरांना वाईट वळणावर लावतील ला त्यांना ला धूळ चारायची आहे जे गोव्यामध्ये जाऊन आयश करताय जी संस्कृती बिडवागीच काम करताय अशी संस्कृती आपल्याला परवडणार नाही त्यांना जागेवर थांबवायचं त्यांनी आव्हान करावं हिंमत असेल तर की गोव्यामधले राजकुमाराचे कार कारनामे तुम्ही जगा पुढे आण दोन मिनिटात म्हणतो लावरे तो पिक्चर त्यामुळं माझ्यावरती फेक करताना उद्या चिखलफेक करू नका मीडियावाले काही जण जात आहे लोकांना विचारताय की ह्या आमदाराला का निवडायचं लोक म्हणतात ह्या आमदाराला का नाही निवडायचं जो प्रामाणिकपणाने चोवीस तास जनतेत राहतो जो एवढा मोठा निधी आणतो ज्याने चांगली संस्कृती निर्माण केंद्राचा प्रयत्न केलाय अकोले चालुक्यातच नाही तर सगळ्यांशी सलोख्याने राहतो मग ती रामनवमी असो नाहीतर तिकडे आंबेडकर जयंती असो नाही तर इकडे संदल असो नाही तर आदिवासी जागतिक दिन असो सगळे उत्सव ह्या हो, भारत देशात या मातीत या अकोले तालुक्यात मोठ्या आनंद उत्साहात होतात तुमचं का पडल उत्साह सगळे लोक आमदारावर प्रेम करतात हे यांचं दुःख नाही पाच वर्षात जनता दरबार राजूला चालवला अडीच हजार लोक येत होती जनता दरबाराला प्रश्न जाग्यावर मिटत होता याच्या आधी जनता दरबार चालला नाही हे काय म्हणते जनता दरबार तहसीलला भरवणार आता मला सांगा लाईट बिल कमी करायला तहसीलला जावं लागतंय काय लाईट बिल कमी करायला तहसीलला जावं लागतंय का सडक तयार करायची तर तो त्याला तहसीलला जावं लागतंय का हे असे असंख्य प्रश्न कुणाला रेशन भेटत नाही कुणाला काय नाही सडकांचे प्रश्न आहेत या प्रश्नांसाठी काही घरगुती वाद आहेत हे मिटवायला तहसीलला नाही रे वसंत बाबा याच्यासाठी स्वतंत्र जनता दरबारच भरावा लागतो लोकांपर्यंत पोचावं लागतं लोकांचे प्रश्न सोडून पुढे जावं लागतं एवढं सगळं चांगलं काम या पाच वर्षात केलंय मी तुमच्या परीक्षेला पास झालोय ना किती मार्क पडले रे अरे डिस्टिंक्शनचाही प्रश्न नाही त्याच्या पुढे गेलो मी सांगा थोड्या विरोधकांना मला एक सांगा दोन हजार एकोणीस ची निवडणूक तुम्ही हातात घेतली होती आता ही पण निवडणूक हातात घेणार ना मग सांगा हात वरून वर करून सांगायचं की आम्ही सगळे बूथ लावू लोकांना वीस तारखेला मतदानाला आणू आम्ही मतदान करून घेऊ ही जबाबदारी घेणार असेल तर सगळ्यांनी हात वर करा थोडं मीडियाने इकडे मागं पण पहा धन्यवाद तुमचा धन्यवाद अरे आजही मायबाप जनता माझ्यासाठी तयार आहे आणि तुम्हाला सांगतो तुमचा ह्या लेकरू तुमचा भाऊ जोपर्यंत ह्या जीवा जीव आहेत तोपर्यंत तालुक्याच्या विकासासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी लढत राहील आदिवासी समाजाला शब्द देतो की कुणाचीच घुसखोरी आदिवासी समाजात होणार नाही हा तुम्हाला शब्द देऊन जातो तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही माझे ओबीसी भाऊ असतील मराठा भाऊ असेल तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नासाठी अल्पसंख्याक भाऊ असेल त्यांच्यासाठी लढण्याचं काम विधानसभेत करेल पक्ष पारखी हा नंतरचं धोरण आहे की मायबाप जनता हा माझा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि म्हणून या महायुतीचं सरकार येणार आहे नुसतं इथं मतदान करू नका नातेवाईकांना फोन करून सांगा जिता जिता महायुतीचा उमेदवार आहे तिथं जे चिन्ह असेल मग घड्याळ असू द्या कमळ असू द्या किंवा धनुष्यबाण असू द्या त्या सगळ्यांना तिथं तिथं मतदान करायचंय आणि सगळ्यांनी विस्तार केला अशा थोड्या बहिणींनी एकत्र या आणि दाखवा सगळ्यांना घड्याळ आमची ताकद आणि ज्या मतदानाला माझ्या शेतकरी बांधवानो माझ्या तरुणांना या आणि आपली एकतेची ताकद दाखवून घेऊ खरं तर आपली सभा पहिली होती लोक येऊ नये म्हणून राजूरला परत सभा लावली काय झालं आली ना लोक अर त्याला जीव वतून काम करावं लागतं अर तीन महिन्यात आपले हॉटेल चालून तीन महिने फक्त टाइमपास म्हणून राजकारणात नाही यावं लागत आहे तुम्ही लोकांना जो विकत घेण्याचा फंडा चालवलाय ना हे सगळं लोक तुमचं दुकान बंद पाडणार आहे त्यामुळं लोकशाहीमध्ये तुम्हाला मतदान देण्याचा अधिकार आहे जर पाच वर्ष तुमचं प्रामाणिकपणे काम केलं असेल जर हा उमेदवार चारित्रवान असेल जर शिवराचा आदर्श घेऊन मी जगत असेल आईला आई बाईला बाई, बाई म्हणण्याची दानच माझ्यात असेल माझ्या प्रत्येक भावाला मोठं करण्याची माझी जर हे असेल तर कृपा करून माझी विनंती आहे की तुम्ही वीस तारखेला मला मतदान करा आणि प्रचंड बहुमतानं विजय करा आणि तेवीस तारखेला गुलाल खेळण्यासाठी या राघोजी भांगऱ्यांच्या भूमीमध्ये एक सुंदर असं स्मारक उभं होणार आहे आणि इगतपुरी आणि अकोले तालुका नगर तालुक्याच्या जा बॉर्डरवरती जागतिक स्तराचं राघोजी भांगऱ्यांचं स्मारक उभं राहणार आहे जवळजवळ या पक्षानं हजार कोटी दिले आहेत पठारावरून आलेल्या कार्यकर्त्यांचं जनशात टाळ्या वाजून स्वागत करा अरे बासायला जागा पुरवणार आता पठार बरोबर आहे आता पठार बरोबर आहे मुळाखोरा बरोबर आहे आढळाखोरा बरोबर आहे आदिवासी भाग बरोबर आहे मग आता आता यांना जागा कुठं भेटणार सगळ्यांनी बसा सगळ्यांनी बसून घ्यायचंय सगळ्यांना परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि येत्या वीस तारखेला बूथला उभं राहायचंय सकाळी साडेसहाला बूथला उभं राहा चांगलं कुणी पैसे फेकले कुणी दारूचा उद्योग केला तर याला लात मारा आणि ही लोकशाही जिवंत ठेवायची आहे खरं तर जे ओरडत होते की घटनेची पायमल्ली होणार आहे घटना बदलणार आहे खरं तर घटना बदलणारे हे खरं तर घटनेचं अवमूल्यन करणारे दारू पाळणारे आहेत मत एकत्र घेऊ पाहणारे आहेत यांना हद्द पार करा ही विनंती करतो आणि येत्या वीस तारखेला घड्याळाला मतदान करा ही विनंती करून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद